नमस्कार मित्रांनो, राक्षसभुवन या ठिकाणची पूर परिस्थिती आपण बघू शकतात. गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. आणि हे शेतामध्ये पण पाणी. हे रोडवर नागरिक राक्षस भुवनचे आपण बघू शकतात. राक्षस भुवनची कंडिशन आपण बघू शकतात. बघा मित्रांनो, राक्षस भुवनची कंडिशन. संपूर्ण गाव तुम्हाला पाण्याखाली दिसेल. राक्षस भुवनचे मंदिर आणि ही गोशाळा. बघा ही राक्षस भुवनची कंडिशन.